Hey guys, welcome back to my channel. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज ब्लॉग बनवायचं असं कारण की गणपतीच्या शॉपिंगसाठी आम्ही सुरुवात करतोय. अं, म्हणजे डेकोरेशनचं सामान फर्स्ट आम्ही तिथून स्टार्टिंग करतोय, कारण का आता थोडेच दिवस राहिली आहेत. अं, तर आमचं असं ठरलंय की आता ह्या संडेला गणपतीचं डेकोरेशनचं सगळं डन करायचं, मग पुढच्या संडेला शॉपिंग वगैरे करायची, असं आम्ही सगळं ठरवलं आहे. तर आम्ही आज चाललो आहे क्रॉफर्ड मार्केटला. अं, मस्जिद बंदरवरून आम्ही जाणार आहे तिकडे सगळं गणपतीचं शॉपिंग करण्यासाठी. सो तुम्ही बघा आता आम्ही कशी शॉपिंग करतोय गणपती बाप्पासाठी. सिम्पल डेकोरेशन करणार आहोत गावाला आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये माझ्या सगळं बघायला भेटेल. अं, म्हणजे मी काय काय शॉपिंग करते, काय काय वस्तू घेते आमच्या गणपतीसाठी. आणि अं, आज आम्ही चौघीजणी चाललो आहे शॉपिंगसाठी बाप्पाच्या. आणि आज गटारी आहे, सो गटारीसाठी मम्मी चिकन वडे वगैरे करते. तुम्हाला मी दाखवते ती कशी वडे वगैरे चिकन करते. तर आज आमची मम्मी काहीतरी बनवते स्पेशल. मम्मी, आज काय स्पेशल?
कोंबडी वडे.
काय?
कोंबडी वडे.
मम्मी वडे बनवते, म्हणजे मम्मी थापून देते आणि ही शाहू इथे आमची वडे तळते. सो आज गटारी स्पेशल आमच्याकडे मेनू चालू आहे. हम्म, इकडे स्पेशल चिकन आहे आणि हे वडे. आज बेत खूप भारी आहे आमच्याकडे. सो आम्ही आता दादरला उतरलोय आणि दादरवरनं आता एक भेटेल, चैतू भेटणार आहे आणि परेलला थांबली आमची मैतू. तर आम्ही त्यांना तिथून पिकअप करणार आणि जाणार. कुठे आहे ती? सांगितलंच ना तिला नऊ नंबरला यायला. आणि अजून एक आहे, ती आता आम्हाला भेटणार आहे अं, परेलला.
तिला आम्ही पटरीवर उभं राहायला सांगितलंय. ए, तुम्हाला रुहीने काहीतरी पाठवून दिलंय.
ए हा, रुहीने काय पाठवलंय?
आई ग.
ओ, फ्रेंडशिप बँड. बांध बांध, मला बांध पहिला. Ruhi, thank you so much friendship band पाठवल्याबद्दल. रुही हा ब्लॉग बघेलच.
तुला नाही पाहिजे, तू काढून ठेवलंस ना. बॅगेला लावलं.
And Ruhi, happy friendship day. बांध रे. Thank you, मला फ्रेंडशिप बँड बांधलाय. शाहू दीदीला नाही पाठवला काय? हा, पाठवलाय ना. फ्रेंडशिप डे, सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. खूप गर्दी आहे रविवार असल्यामुळे, बट आम्ही आता जातोय. तर आता आम्ही इकडे मस्जिद बंदरला पोहोचलोय आणि आता आम्ही मार्केटच्या दिशेने जातोय. शेंडेफळ पण आले गणपतीच्या खास शॉपिंगसाठी. हाय कर.
हाय.
टाळा घ्यायला चालले तुम्ही, टाळा घ्यायला चालले का?
ह्या दोघी एकदम काय ग, एकदम असे इंटरेस्टेडच नसतात कोणत्या गोष्टीसाठी. थोडं बोललं तर या पुढे तर येत नाही. आता आम्ही दाखवू तुम्हाला आम्ही काय काय शॉपिंग करतोय ह्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पासाठी काय काय घेणार आहे.
हे मला बांध ना.
काय आम्हाला बांधलं तिने, मग हिने पाठवलं, रुहीने पाठवलेलं आमच्यासाठी फ्रेंडशिप बँड, ते तू पण बांधून घे.
मला नाही आणलं. माझा एक पण फ्रेंड आहे, एकाने पण नाही बांधलाय.
<laughs> तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, पण तुला कशाला फ्रेंडची गरज आहे काय?
अरे ते बे-
आता आम्ही इकडे रोहाळचाल मध्ये पोहोचलोय. तुम्ही बघू शकता इकडे मार्केटमध्ये खूप अशा सुंदर सुंदर अशा गोष्टी आहेत डेकोरेशनसाठी. आणि आम्ही तर पहिलं पूर्ण मार्केट फिरणार आहे आणि पहिलं प्राइसिंग वगैरे काढणार, त्याच्यानंतरच आम्ही घेणार आहे सगळं.
अठरा सो.
किती? अठराशे. खूप कॉस्टली आहे.
कितना?
हे छान आहे ना?
पण नको, हे रेड रेड ना नाही चांगलं वाटणार. ते पेस्टल कलरचं आहे ना, तर ते चांगलं वाटणार. अगं आपण फुलांवर पण असं करू शकतो, असं पण एवढं पुढे म्हणतात ना.
कोणती फुलं हवी आहेत तुम्हाला ती लावायला पुढे? ही पण छान आहे ना, येल्लो कलरचं हे.
पुढे एक.
ही
अगं म्हणजे आता तुला माहित
हे बघ, ह्यातली व्हाईट तर हवीच आहेत ना आपल्याला ह्याच्यामध्ये.
बंद कर जरा.
हा, पण ह्याच्यामध्ये व्हाईट हवी आहेत ना आपल्याला.
वाईटच करायचे ना सगळं. तिकडे होती ना व्हाईट वाली फुलं. आपलं
हे बघ, हे हे व्हाईट वाले, हे बघ, हे छान आहेत, सुंदर आहेत हे. हे छान वाटतील. हे विचार, चार बस झाले आपल्याला.
चार नाही. अगं पैसे मध्ये छोटे पण
इथे तुम्हाला प्रॉपर बार्गनिंग करता आली पाहिजे तरच तुम्ही इथे सामान घेऊ शकता. आणि आम्ही पण प्रॉपर बार्गनिंग करतोय, कारण का आम्हाला पप्पांनी वगैरे सांगितलंय इथे चांगली बार्गनिंग करूनच घ्या, टाइम गेला तरी पण चालेल. आता आम्ही एक घेतलंय बाप्पासाठी, अजून भरपूर काय काय घ्यायचंय ते आता आम्ही बघतो. इकडे खूप छान अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता, त्या तुम्हाला इथे नक्की भेटतील. इकडे ना आम्ही इकडे लाइटिंग घ्यायला जातोय. खूप मस्त मस्त अशा रिझनेबल प्राइसिंग मध्ये इथे तुम्हाला भेटतील. सुंदर आहे. तुम्ही मार्केटमध्ये आलात तर भरपूर अशी दुकानं आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. सुंदर सुंदर अशा लाइटिंग्स आहेत.
व्हाईट वायर में है ना ये?
मी म्हणते ह्याच्यातला अजून एक घेऊया.
लावून दाखवा ना.
दोन घेऊया ना.
हा, सेम हीच पाहिजे आपल्याला.
मग ह्याच्यातला अजून एक घ्यायला लागेल.
और एक दो.
नाही, ती खोलून दाखवा ना किती आहे. नाही, बट मुझे ओपन करके समजेल ना आपल्याला ती वा- लावता येईल का नाही आहे का?
दोन घे ना. अजून एक.
ही बघ, हीच पाहिजेत आपल्याला. पण तो सिंगल देणार की कसं देणार ते पण विचारून घ्या.
एक पूर्ण दांडी आहे त्याच्यामध्ये.
ओके, आपल्याला सिंगल हवी आहेत ना, चार पाच पण खूप होते. हे मंडपीला लावायला छान आहे ग, बट मतलब ये पूरा आएगा क्या इसमें? ओके.
ते पुढे तर किती?
दोनशेला द्या ना, दोन घे. नाही, दोनशे बरोबर आहे.
अगं दीदी, एकच घे ना मोठं.
नाही, दोनशे बरोबर आहे,
द्या हो.
अगं मोठं घे ना.
दोनशेला द्या ना. नाही, ते बोलतात की दोन्ही साईडने दोन लावा, मग ते कव्हर होईल बोलतात. पण मी काय म्हणते, हा जर एकच लावला तर नाही होणार. हा, म्हणजे हे दोन्ही लावलं तर बेस्ट. द्या ना हे दोनशेला. भेटते दोनशे.
दीदी,
सगळं पप्पांना नीट लावायला दुखतंय सगळं सामान घेऊन उचलून.
अशी का रुसून पडलीयस?
ए, हे नाही घेऊ शकत.
हो. हे खरंच बघ, या लाईटला आपल्याला ना घेऊन येतो, रील्स बनायला होईल.
हा.
सिरियसली, आता काय झालं आम्हाला पण कळेल.
ए दीदी, विचार ना गणपतीची मंदिरात.
ती बोलते की ह्या ज्या लाईट्स आहेत ना, ते गणपती झाल्यावरती घेऊन ये परत मुंबईला, रील्स बनवायला भेटतील.
ऐक ना दीदी.
वा वा हा.
ह्याचं काय बिल वगैरे मिळेल ना आम्हाला? One fifty. Chaitu भाई, चैतू, बार्गेनिंग कर.
दे दो ना अभी इधर उधर से मेरे
वन फिफ्टी, वन फिफ्टी बराबर है. देने का है तो दे दो, बहुत सामान लेना है यार, ले लो. काय घेते शेंडेफळ? काय हवंय? शेंगदाणे घ्यायला आले. शेंडेफळ, शेंडेफळ बोलली आज मी माझ्या पैशाने तुम्हाला शेंगदाणे खायला देते. सांग घे. दस वाला दे दो.
दस वाला दो दे.
हे दोन मध्ये कोणाचं भागणार आहे?
हे काय घेऊ?
शेंगदाणे.
सोला नाही तर
जे भेटतंय ते खा ना.
गेला चालेल.
दे मला
दोघा दोघात खाऊ आम्हाला दोघींना दात काढताना.
शेंगदाणे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे लाइटिंग्स, फुलं वगैरे सगळं भेटेल खूप मस्त रिझनेबल रेटमध्ये. आम्ही तर खूप शॉपिंग करतोय. तुम्ही सुद्धा इथे नक्की एकदा व्हिजिट करा या मार्केटला. एकदम रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला इथे लाईट्स वगैरे भेटतील. खूप असं छान असं जशा हव्या तशा लाइटिंग्स तुम्हाला भेटतील. आणि फुलं वगैरे तुम्ही अशी फुलं वगैरे घेऊन स्वतःही असे रेडी वगैरे करू शकता, तुम्हाला जे काय रेडी करायचे. तुम्हाला डझन वरती फुलं भेटतील. तुम्ही अशा या माळा बनवू शकता तुमच्या मंडपीला लावायला. इथं हावरीच आहे. डेकोरेशनचं सामान आणायला आली आहे आणि खायला सुद्धा आहे. हे घे. हे बघ, हे बघ, हे कसं करताय ते घे. थांबा, परत करते एक बार. मला इथे एक ठेवते चैतू. ये बिस्किट कैसा है? दो दे दो. दस रुपये कितने का है? ये दे दो ना दो बिस्किट.
ए दोघींनी ते बघा. हाय बोल हाय.
हे बिस्किट घ्या, खावा बस.
अर्ध अर्ध करायचं.
हा, अर्ध एक आम्हालाच आहे. हावरे.
ते दोघं पण गायब आहेत.
खूप सुंदर सुंदर असं फ्लॉवर्स आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे येऊन प- घेऊही शकता. मस्त असं. किती बोला? One thirty. खूप रिझनेबल रेंट रेंज मध्ये आहे इकडे सगळं. शाहूचा मूड आमचा ऑफ झालाय आणि चैतूचा पण, कारण का त्यांना ते हे फ्लॉवर्स हवेत, पण तो कमी करून देत नाही. पण आता शाहू बोलते शाहू बोलते की आता जाऊ दे, सहाशे तर सहाशे घेऊन टाकते मी. हा, शाहूला हे फ्लॉवर्स खूप आवडलेत. छे सौ ना? दे दो, पैक करो भाई. मूड ऑफ हो गया है मॅडम का दोनों भी. बघा इकडे सगळ्यांना तुमचं तोंड दाखवा ना. शॉपिंग मध्ये एवढ्या बिझी आहेत की कॅमेऱ्यात पण बघत नाही.
दुसरं का एकच करा ना फायनल.
ए, आता तेच फायनल करा. आता हॅपी?
करके दो खोलना नहीं है.
हसा तरी.
बिचारी दीदी, हे बघ असं आहे.
हम्म. ऐसे गाव लेके जा सकते ना? घेतलं आम्ही फायनली एवढंसं सहाशे रुपयाला भाई. हॅपी? तुझं काय? तिला हवं ते तिने घेतलंय.
आता दीदी बजेट.
सो फायनली आमची शॉपिंग डन आहे गणपती बाप्पासाठी. सगळं आम्ही घेतलंय आणि आता सगळे कंटाळले आहेत, आम्ही आता घरी जातोय. आणि खूप मस्त शॉपिंग झाली आमची, झाली ना? खूप रिझनेबल रेट्समध्ये आम्हाला खूप काय काय भेटलंय. सो आम्ही आता सगळे घरी निघतोय. सगळे जणांना भुका लागल्यात, सगळे आता खातायत. काय भुक्कड लोक, खा खा, मला विचारू पण नको. सगळे आता खाय खाण्यावरती सगळे कॉन्सन्ट्रेट करते. तेच आहे, आम्ही स्टेशनवरून आता खाली येत होतो तर आम्हाला तिथे फाउंडेशनवाले भेटा भेटले, म्हणजे जे असतं ना गरिबांना वगैरे मदत करतात करा वगैरे. चैतू आहे, चैत्राली नाव आहे हिचं. ही स्वतः पण अशी फाउंडेशनमध्ये वगैरे कामं करते. तर तिने ती त्याचं पहिलं I D बघितलं आणि मग ते तिला पटलं आणि तिने ते डोने डोनेट केलंय त्यांना, पैसे दिलेत त्यांना. असं खूप प्राऊड फील होतंय मला त्याच्यावरती. आणि अम, एक सांगायचं तर आता आम्ही जे डेकोरेशनचं सामान घेतलंय तर हे सगळं तुम्हाला म्हणजे आमचं सगळं सामान तुम्हाला आम्ही जेव्हा डेकोरेशनचा गावाला जाऊन व्लॉग बनवू तेव्हा तुम्हाला समजेलच आम्ही कसं डेकोरेशन करणार आहे वगैरे वगैरे. खूप छान होणार आहे, सिम्पल सॉर्टेड मस्त आम्ही डेकोरेशन करायचं ठरवलंय आणि ते सगळं आम्ही सक्सेस करणार आहे. तर तुम्हाला त्याचे व्लॉग आता म्हणजे गणपतीचे म्हणजे ह्या महिन्यामध्ये आणि पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला खूप मस्त मस्त असे इंटरेस्टिंग व्लॉग बघायला भेटतील. सो तुम्ही सगळे व्लॉग बघताय मला माहिती आहे आणि thank you so much, मला खूप चांगला रिस्पॉन्सही भेटतोय.
ठीक आहे, चल बघते मी आली ना तिथे पोहोचल्यावर फोन कर.
सो आता मी या व्लॉगचा एंड करते. सो बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा.
हा, ठीक.